नमस्कार मंडळी, Aishwarya Pewal Vlogs मध्ये मी ऐश्वर्या तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, गणेशोत्सव सिरीजचा आजचा आपला एपिसोड नंबर आहे 6 आणि आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे तर गणपती बाप्पासाठीचे लागणारे जे दागिने आहेत किंवा शस्त्र आहेत त्याची सुरुवातीची रेंज आहे, म्हणजे स्टार्टिंग रेंज आहे 70 रुपये आणि गौरीसाठीचे जर दागिने तुम्हाला घ्यायची इच्छा असेल तर 150 रुपये स्टार्टिंग रेंज पासून उत्तम दर्जाचे दागिने तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. एक्झॅक्टली ही खरेदी आपण कुठे करतोय ते सांगते. आता एक्झॅक्टली मी आहे कुठे तर बोरिवली वेस्ट मध्ये. एक्झॅक्टली कुठे तर भाबई मार्केट आहे, भाबई भाजी मार्केट आहे, त्याच्या जवळ. कुठे यायचंय तुम्हाला तर Dhanashree art jewels, shop number 5, Bhavbandhan Chogle building, Bhabhai मार्केटच्या जवळ आहे. आणि दुसरा लँडमार्क द्यायचं झालं तर इथे Veer Dhaval cooperative housing society आहे, त्याच्या अगदी अपोजिट साईडला धनश्री आर्ट ज्वेल्स तुम्हाला बोरिवली वेस्टचं हे तुम्हाला लोकेशन बघायला मिळणार आहे आणि त्यांचा स्टुडिओ इथे बघायला मिळणार आहे. एक महत्वाचा मुद्दा सांगायचा झाला तर ह्यांच्याकडचे दागिने खूप सुंदर आहेत, खूप टिकाऊ आहेत आणि महत्वाचं हे सगळे दागिने तुम्हाला माहिती आहे कोण वापरतं? मराठी सेलिब्रिटीज वापरतात. बऱ्याचशा मराठी मालिकांमध्ये ह्यांच्याकडचे दागिने गेलेले आहेत आणि तिथले जे मेन लीड कॅरेक्टर्स आहेत त्यांनी ते दागिने परिधान करून त्यांचं जे रोल आहे ते प्ले केलेलं आहे. तर इमॅजिन करा की जर सेलिब्रिटीज आणि सिरियलमध्ये, मालिकांमध्ये जर अभिनेत्री आणि अभिनेता ह्यांच्याकडचे दागिने वापरत असतील तर काय क्वालिटी असेल, नो डाऊट, राईट? चला बघूयात गणपती बाप्पासाठी आणि गौरीसाठी दागिन्यांमधली व्हरायटी काय आहे. कम मंडळी, धनश्री आर्ट ज्वेल्स मध्ये आल्यानंतर दरवेळेला नवीन कलेक्शन बघायला मिळतं आणि गणेश उत्सव आपल्या जवळ आलेला आहे म्हटल्यावरती आपण धनश्री ताईला भेटतोय. धनश्री आर्ट ज्वेल्स मध्ये नेमके कोणतं आपल्याला दागिना बघायला मिळणार आहे बाप्पासाठी आणि गौरीसाठी सुद्धा, तर त्याची सगळी माहिती तुझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल. खूप खूप स्वागत आहे once again.
Yes, thank you so much. नमस्कार, मी धनश्री परब, संचालिका धनश्री आर्ट ज्वेल्स. दागिने तर तुम्ही पाहिलेलेच आहेत. यावेळी खासियत आहे गणपती बाप्पाच्या दागिन्यांची आणि बरंच कलेक्शन व्हरायटी बाप्पाच्या ज्वेलरीमध्ये आलेली आहे. वेगवेगळे त्रिशूळ वगैरे आहेत, फुलं आहेत आणि दुर्वा वगैरे आहेत. आपण सुरुवात करूया भिकबाईपासून.
ग्रेट, ओके. सो किती फुटांपासून ते किती फुटांच्या बाप्पासाठी आपल्याकडे बिगबाळी अवेलेबल आहे साधारण?
एक 10 फुटापर्यंतच्या बाप्पाला आपण घालू शकतो, छोट्या बाप्पापासून.
वाव, क्या बात है, सही. आपण एखाद दोन डिझाईन्स बघू शकतो का? म्हणजे इथे मला रुद्राक्ष आणि मोत्यांचं डिझाईन असलेली एक मोठी बिगबाळी दिसते जी खूप पारंपरिक आहे आणि हे बघा किती मोठी आहे, खूपच सुंदर, खूप रेखीव काम आहे.
Yes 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 yes. हो,
त्याचसोबत फक्त मोत्यांचं हवे तर मोत्यांचं पण आहे आणि हे गोल्डचं पण आहे. क्या बात आहे, सही. इथे हे ह्याचं आहे का?
हे स्टोन आहे, रेड स्टोन मध्ये आहे.
स्टोन, वाव,
त्याच्यानंतर एडी स्टोन मध्ये देखील कलेक्शन आहे आपल्याकडे, ग्रीन मध्ये आहे, मार्की स्टोन्स आहेत आणि भिगबाळ्या आपल्याकडे 70 रुपयापासून ते 350च्या रेंजमध्ये आहेत.
क्या बात आहे. हा पण एक सुंदर प्रकार तुम्ही बघू शकता, काहीतरी नवीन आलेलं आहे भिगबाळीमध्ये. युजली खूप पारंपरिक असतं, पण इथे तुम्हाला असं युनिक बघायला मिळणार आहे. मस्त, खूप सुंदर. सो हे भिगबाळी फक्त कानात डिरेक्टली घालण्यासाठी आहे की प्रेसिंगचे पण येतात सध्या मार्केटमध्ये? तसे पण आहेत आपल्याकडे?
येस, दोन्ही प्रकारचे आहेत.
ओके.
हे जे आहे अशी तार आहे, ही तार आपण बाप्पाच्या कानामध्ये होल असतो त्याच्यामध्ये घालू शकता आणि जर होल नसेल, डायरेक्ट घालायचं असेल तर अशा प्रकारची देखील आहे. इथे आपण प्रेस, येस येस, हे प्रेसची आहे.
अच्छा, जी रेग्युलरली आपण पण यूज करतो तशी प्रेसची.
हवं तसं प्रेस करून आपण मोठा जरी कान असला तरी त्याच्यामध्ये हे आपण घालून अडकवून आपण असं प्रेस करू शकतो, त्यामुळे घट्ट बसते ते.
बर, ग्रेट. आणि साईजेस पण बऱ्यापैकी बघायला मिळत आहेत. मस्त.
येस,
त्याचसोबत इथे बरेच आयटम्स आहेत, त्यामध्ये जास्वंदीची कंठी दिसतीये मला, लहान मोदक आणि मोठ्या मोदकांची पण कंठी आहे, मस्त मुकुट आहे. ह्याच्याबद्दल काय माहिती द्याल?
याच्यामध्ये कंठ्या ज्या आहेत ते 450 पासून सुरू आहेत, ज्यामध्ये मोदकाची कंठी आहे, दुर्वाहार वगैरे आहे, जास्वंदीची कंठी आहे, त्याच्यानंतर परशु आहे. हे जी शस्त्र आहेत बाप्पाची ही 70 रुपीज पासून स्टार्टिंग रेंज आहे.
बर
त्यानंतर सोंडपट्टी आहे, सोंडपट्टी देखील आपल्याकडे 250-300 पासून स्टार्ट आहे. डायमंडची सोंडपट्टी आहे ज्याचं अगदी रिझनेबल रेंज आहे, फक्त 250 मध्ये आपण देतो, सेटिंग स्टोन्सवाली.
बर
त्यानंतर असं फूल आहे बाप्पाच्या हातामध्ये धरण्यासाठी. त्यानंतर दुर्वा आहे, दुर्वा आपण पाहू शकता, त्या देखील अगदी 150 पासून आहेत आणि गोल्ड प्लेटेड आहेत, ड्युरेबल आहे.
बर
अनेक वर्ष ही ज्वेलरी जी आहे बाप्पासमोर आपण ठेवू शकतो, वापरू शकतो.
बर.
वापर झाल्यानंतर ही ज्वेलरी जी आहे जी पॅक करून व्यवस्थित ठेवायची आहे. मूर्तीवरती अत्तर किंवा आपण काय परफ्यूम वगैरे आपण जर वापरत असू तर तो ज्वेलरीवरती डायरेक्ट आला नाही पाहिजे, ह्याची काळजी घेतली पाहिजे.
हा, मी आता तेच विचारणार होते की बऱ्याचदा काय होतं, बाप्पा बसल्यानंतर बरेच लोक हार आणतात, फुलं आणतात, ते पण थोडेसे ओले असतात त्या प्रमाणात बघायला गेलं तर, तर त्याचा काही परिणाम दागिन्यांवरती होणार का?
येस, हा.
नाही.
नाही नाही, फुलांचा वगैरे तसा काही परिणाम होत नाही, परंतु अनेक वेळा असं होतं की आपण छान पूजा करतो, हळदी कुंकू वाहतो, त्यावेळी ते जे आहे ते पूर्ण ज्वेलरीवरती येतं, तर त्याचंही काही टेन्शन नसतं. ज्यावेळी वापर झाल्यानंतर कापसाने ते क्लीन करायला आणि प्लास्टिक रॅप करून ठेवायचं, अगदी छान राहणार दागिने, काहीच इश्यू येत नाही वर्षानुवर्ष.
बर. वा, वर्षानुवर्ष वापरू शकता.
येस येस,
मला सगळ्यात जास्त पान, सुपारी आणि त्याच्यावरती असे अष्टगणपती आहेत, हे खूप सुंदर दिसत आहेत खरं तर. सो यंदा माझं असं पर्सनल मत आहे, आपण गणेशोत्सवाला कोणाकडेही गेलो की फक्त मिठाई हारफुल न घेऊन जाता काहीतरी बाप्पाच्या कामी येईल किंवा तर गणेशोत्सवात वापरता येईल असे काही दागिने सुद्धा गिफ्ट म्हणून दिले तरी बेस्ट आहे I think, कारण की काहीतरी युनिक दिल्यासारखं वाटतं.
आणि येस येस, मला इथे एक तुला ऍड करावं असं वाटेल की ज्यावेळी आपण गिफ्ट वगैरे देतो ना त्यावेळी आपल्याला मूर्तीचा अंदाज नसतो, साईज केवढी आहे, तर मुकुट घेऊन जायचं असेल किंवा बाजूबंद घेऊन जायचं असेल किंवा सोनपट्टी घेऊन जायचं असेल तर थोडंसं टेन्शन असतं की बाबा ते होईल की नाही होईल. तर त्या गिफ्टिंग जर त्यावेळी गिफ्टिंग जर तुम्हाला करायचं असेल तर मी सजेस्ट करेन की तुम्ही कंठी घेऊन जावी.
वाव,
कंठी जी आहे ती पाठीमागून असं छान असं हुक वगैरे असतं, ते ओपन करून तुम्ही घालू शकता आणि पॉलिशचा तर काही विषयच नाही आणि सायझेस ऑलमोस्ट ऑल सायझेस आहेत, त्यामुळे तुम्हाला 2 फुटाचं 2.5 फुटाचं जरी असेल बाप्पा तरी वापरता येण्यासारख्या आहेत कंठ्या.
नाईस, क्या बात है. सो हो, वा, आणि मोरपंख पण आहे इथे, किती छान, मस्त, सुंदर.
किंवा असं छान शस्त्र आहे हे देखील आपण देऊ शकता.
आणि हे साधारण ह्याची काय स्टार्टिंग रेंज जाते मुकुटामध्ये आपली?
मुकुटामध्ये 550 पासून आहेत.
बरं, सो हे खूपच सुंदर आहे. सो तुम्ही बघा, तुमच्या बाप्पाची जी साईज आहे किंवा जेवढ्या फुटांचा बाप्पा आहे त्या अकॉर्डिंगली पण तुम्ही घेऊ शकता. आणि ह्याचं फिनिशिंग बघा किती सुंदर पद्धतीने करण्यात आलंय, हे खूपच कमाल दिसतंय. नाईस. आणि प्रत्येक मुकुटामध्ये तुम्हाला डिझाईन आणि त्याचसोबत त्याचे जे कर्विंग करण्यात आले ते खूप वेगळं वेगळं आहे. आणि ह्याच्यासोबत हे बघा, इथे मागे असा दोरा पण आहे. बऱ्याचदा असं होतं की बाप्पाला आपण बाहेरून जे मुकुट घेऊन जातो ते मुकुट राहत नाही बाप्पाच्या इथे, तर त्यामुळे मग ते लावण्यासाठी म्हणून खूप उपाय केले जातात. तर त्यावेळेला मूर्तीला कुठे हानी पोहोचू नये म्हणून त्याची काळजी घेण्यासाठी म्हणून तुम्ही असं काहीतरी यूज करू शकता जे पारंपरिक पद्धतीनेही वापरता येईल आणि बाप्पाला सुद्धा काही त्याचा त्रास होणार नाही.
हा, येस येस, मूर्तीला काही त्रास होणार नाही.
अगदीच.
याच्यामध्ये दोरा देखील आहे आणि अजून एक मी इथे ऍड करेन की डबल टेपने देखील आपण ज्वेलरी व्यवस्थित बसवू शकतो.
अरे वा, ओके, नाईस,
हा, त्यामुळे डबल टेप यूज करा. अशा प्रकारे मागे पुढे आपण साईडला लावू शकता आणि छान बसतं ते, पडणार नाही.
बरं, सही आहे. सो हे झाले बाप्पाचे, राईट, बाप्पासाठीचे दागिने आणि जे शस्त्र आहेत ते. पण आता गौरीसाठी सुद्धा आम्हाला दागिने बघायला आवडतील, कारण की गौरी म्हटलं तर तिला सजवणं, तिच्यासाठी साडी असेल, दागिने असतील, प्रत्येक घरामध्ये ती लगबग खूप वेगळी असते आणि त्यामुळे तसे दागिने बघायला आवडतील जे गौरीसाठी कामी येतील.
येस येस येस, बरंच कलेक्शन आहे, आपण पाहूया.
चलो, आता गौरीचे दागिने आपण बघतोय, राईट? तर गौरीच्या दागिन्यांमध्ये खूप मस्त सेटअप केलेला आहे. तर काय कलेक्शन आहे, स्टार्टिंग रेंज काय असेल ते सगळं सांगा. इथे मोत्यांचं मस्त कलेक्शन बघायला मिळतंय.
येस येस, तर गौरीच्या दागिन्यांमध्ये अशा सुंदर अशा चिंचपेट्या आहेत, हेवी चोकर्स आहेत आणि ही रेंज आपली स्टार्ट होते 650 पासून.
बर,
650 पासून कलेक्शन आहे, आपण पाहू शकतो. अतिशय सुंदर भरजरी कलेक्शन आहे, चांगल्यातले मोती आहेत आणि अतिशय टिकणारी बेस्ट अशी क्वालिटी आहे.
वा, खूप सुंदर आहे, मस्त, सही,
त्यानंतर आपण वळूया वज्रटिककडे. गोल्डन वज्रटिकमध्ये बरंच कलेक्शन आपल्याकडे पाहायला मिळेल, ज्याच्यामध्ये गादीमध्ये बांधलेले वज्रटीक आहेत छानशा. याची रेंज जी आहे ती 1250 पासून सुरू आहे. प्रत्येकासोबत तुम्हाला कानातले येणार आहेत.
वाव, सुंदर डिझाईन आहे, मस्त.
ही देखील किती सुंदर आहे पहा.
म्हणजे गौरी सजवताना ते सगळे दागिने बघितले जातात आणि त्यावेळेला जर असे सुंदर भरजरी दागिने असतील तर त्या गौरीची जी शोभा आहे ती डबल होते असं म्हणू शकतो आपण. खूपच सुंदर. आणि हे डायमंड मध्ये ना, व्हेरी नाईस, सुंदर. हा कलेक्शनच खूप मस्त आहे. ह्याच्यापेक्षा अजूनही कलेक्शन अवेलेबल असेल आपल्याकडे, राईट?
हो हो हो, आहे, बरंच कलेक्शन आहे.
ग्रेट.
मंडळी, आता आपण गौरीचे जे दागिने बघतोय त्याच्यामध्ये खोपा हा खूप महत्वाचा पार्ट प्ले करतो, राईट? तर खोप्यामध्ये पण खूप मस्त व्हरायटी आहे, लहान मोठे सगळे प्रकारचे खोपे इथे बघायला मिळत आहेत. साधारण काय स्टार्टिंग रेंज जाईल आणि काय नवीन व्हरायटी आपल्याकडे?
येस, तर खोप्यामध्ये वेगवेगळे प्रकार नवीन कलेक्शन बऱ्यापैकी आलेलं आहे आणि याची स्टार्टिंग रेंज जी आहे ती 250 आहे. 250 पासून 1200 ते 1500 पर्यंतची रेंज आपल्याकडे अवेलेबल आहे.
वा, आणि हे किती सुंदर चंद्रकोर आणि अशा पद्धतीने त्याला मोत्यांचं फिनिशिंग खूपच मस्त आहे हे, खूप कमाल. हे तर किती मस्त आहे, भरीव एकदम, व्हेरी नाईस, मस्त कलेक्शन आहे. आणि त्याच्यानंतर जे पारंपरिक पद्धतीचे खोपा असतात ज्याला वरती अशा पद्धतीचे छत्री असते ते सुद्धा आहेत.
छत्री.
ग्रेट. सो ज्या पद्धतीची साईज जशी बदलणार आणि ज्याचं काम बदलणार त्या पद्धतीने प्राइस बदलणार आहे, राईट? ही लक्ष्मी आहे का ह्याच्यावर?
येस, टेम्पल ज्वेलरी.
ओ वा वा वा, किती सुंदर. बघा लक्ष्मी, मस्त कमळ लक्ष्मी आणि त्याचसोबत इथे फिनिशिंग बघा किती सुंदर करण्यात आलंय. Very nice, pretty nice. आता हे पुढे आपण अगदी भरजरी कोल्हापुरी साज म्हणता येईल ना? नाईस. काय रेंज जाते ह्याची साधारण आपल्याकडे?
या भरजरी साजाची किंमत जाते 1250 पासून सुरू आहे स्टार्टिंग.
हे 1250. ऍक्च्युली असे बघायला गेलं तर असं वाटतं की ती हजारोंमध्ये असेल, राईट? खूपच सुंदर आहे हे, मस्त. अच्छा, हे विथ इयरिंग्ज आहेत की फक्त हा एक set particularly with earring?
हा एक सेट इयरिंग सकट आहे आणि बाकी हे विदाउट इयरिंग्स आहेत.
Okay, very nice, खूपच सुंदर. सो हा एक साधारण तुम्ही बघितला तर हा फक्त गोल्डन मध्ये आहे आणि हा जर बघितला तर मोत्यांचं काम आणि त्यासोबत पानांचं आणि इथे मध्ये कुंदन सुद्धा लावण्यात आले आहेत आणि चंद्रकोरचा पेंडंट. Very nice. Next
त्यानंतर आपण वळूया चिंचपेटीकडे. ह्या चिंचपेट्या तुम्हाला येणार आहेत फक्त 250.
250ची रेंज.
येस.
वा, सुंदर. सो ऍक्च्युली बऱ्याचदा डिपेंड पण करतं ना आपली गौरी किती, गौरीचा जो मुखवटा आहे तो कशा पद्धतीचा आपण घेतोय, कोणत्या साईजचा घेतोय.
हो हो हो
व्हेरी नाईस, मस्त. अजून पण पुढे बरेचसे दागिने आहेत, त्याबद्दलची पण आपण माहिती घेऊयात. आता अजून आपण काय दागिन्यांमधले प्रकार बघणार आहोत?
आपण पाहणार आहोत ठुशी. 150 पासून ठुशीची व्हरायटी आपल्याकडे आहे. अगदी 350-400 पर्यंत अशा भरीव ठुशा देखील तुम्हाला गौरीसाठी मिळतील, अतिशय सुंदर क्वालिटीच्या. त्याच्यानंतर लॉंग शाही हारमध्ये कलेक्शन आहे. 1200ची जी वगैरे रेंज असते बाहेर, ते आपण अगदी भरपूर डिस्काउंटमध्ये देतोय. फक्त 350 ते 450च्या रेंजमध्ये तुम्हाला येतील.
वाव, सुंदर.
त्यानंतर मंगळसूत्राचं कलेक्शन आम्ही डेव्हलप केलंय नवीन,
वा, 6 पदरी, त्यानंतर इथे फक्त कोल्हापुरी.
आपण पाहू शकता. येस, कोल्हापुरी मंगळसूत्र आहे, क्रिस्टल मंगळसूत्र आहेत.
व्हेरी नाईस.
ही सर्व मंगळसूत्र तुम्हाला जे आहे ती 250 मध्ये येणार आहेत.
अच्छा, कोणतीही डिझाईन घ्या, 250 रेंज. क्या बात आहे.
हा, येस, ह्या व्हिडिओमध्ये जे दिसत आहेत हे सर्व 250 मध्ये येणार आहेत. त्यासोबत आपण मोत्यांमध्ये देखील मंगळसूत्र घेऊन आलेलो आहोत.
वा वा.
कानातल्यांसकट हे तुम्हाला ही सर्व डिझाईन्स व्हरायटी जी आहे ती येणार आहे 350ला.
ही वरची 350 रेंज. ओ नाईस, ह्याच्यात किती सुंदर आहे हे. कलश आहे, मोत्यांचं काम करण्यात आलं आणि कानातले सुद्धा त्याच पद्धतीचे आहेत. Very nice. Even this is nice. मोराची design आणि त्याला मस्त मोत्यांचं काम. ग्रेट, सुंदर. सो हे साधारण आपण आपल्या गौरीच्या मुकुटाच्या हिशोबाने घेऊ शकतो. नाईस.
धनश्रीताई, आता आपण दागिने बघितले तसेच काहीसे दागिने इथेही दिसत आहेत, पण हे असे खूप असे वेगवेगळ्या सेटमध्ये लावलेले आहेत. मग काय वेगळं आहे ह्यामध्ये ऍक्च्युअल?
गौरीसाठी एक कॉम्बो सेट्स आम्ही तयार केलेले आहेत अगदी 950 पासून. इकडे जे तुम्ही पाहताय गोल्डन मध्ये आहे, मोत्यांमध्ये आहे, मिक्स मध्ये आहे. असं होतं की हे वेगळं घेऊ, ते वेगळं घेऊ, तर त्यापेक्षा आम्ही ऑप्शन्स तुम्हाला दिलेले आहेत. 10 ते 15 डिझाईन्स आम्ही कॉम्बोमध्ये तयार केलेले आहेत अगदी अफोर्डेबल रेंजमध्ये.
इथे तुम्ही बघू शकता गौरीसाठी तुम्ही जसं ताईंनी सांगितलं की एक दागिना घेऊ की दुसरा घेऊ असं काही तुम्हाला त्रास न होता तुम्हाला डायरेक्ट सेट म्हणजेच कॉम्बो सेट करून देण्यात आलेले आहेत. तुम्ही इथे वेगवेगळ्या प्रकारचे हे बघू शकता आणि खूप सुंदर पद्धतीने मोठा हार आहे, छोटा हार आहे, नथ आहे, कानातले आहेत, असं सगळे वेगवेगळ्या प्रकारचे सेट करण्यात आलेत. मोत्यांचा सेट वेगळा आहे, गोल्डनचा सेट वेगळा आहे, त्यासोबत मोती आणि त्याचसोबत इथे मंगळसूत्राचा जो वेगळा सेट आहे. सो हे सगळं काही तुम्हाला कॉम्बो सेटमध्ये मिळणार आहे. साधारण कॉम्बोजची स्टार्टिंग रेंज काय जाते आपल्याकडे?
स्टार्टिंग जे आहे ती 950 आहे. 950 पासून 3500 पर्यंत वगैरे व्हरायटीज आता हे व्हिडिओमध्ये जे दाखवतो ते आहेत आणि बाकी कलेक्शन तर वेगवेगळ्या प्रकारचं मिळेलच.
क्या बात आहे. आता माझा महत्वाचा प्रश्न, ऑनलाईन साठी दागिना मागवला तर कितीची खरेदी करणं अपेक्षित आहे एखाद्या व्यक्तीला?
तसं काही असं आम्ही टाकलेलं नाहीये. तुम्ही कितीचीही खरेदी करू शकता. 2000च्या खरेदीवरती आम्ही शिपिंग फ्री देतोय. बाकी तुम्हाला यातला एखादा दागिना आवडला तर तो देखील आम्ही देणार आहोत.
ओके,
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 1000च्या खरेदीपासून आपण गिफ्ट देतोय वेगवेगळे.
क्या बात आहे, Very nice. So साधारण I think गौरीला सजवण्यासाठीचे जे दागिने आहेत त्याची साधारण खरेदी तर हजाराच्या वर इझिली होते. तर मंडळी तुम्हाला बोनस असं गिफ्टही मिळेल.
Yes yes yes
आता समजा एखाद्या व्यक्तीला जसं हे कॉम्बो सेट आहेत, पण त्यांनी आता जे दागिने बघितले स्क्रीनवर त्याच्यापैकी जर त्यांना वेगवेगळे दागिने एकत्र करून कॉम्बो सेट करून हवा असेल तर तीही सर्व्हिस आपण देऊ शकतोय का?
yes yes of course. हे पाहिले त्याच्यापैकी देखील तुम्हाला जे हवं असेल ते तुम्हाला मिळेल.
नाईस,
आणि त्याचसोबत तुम्हाला वेळ नाहीये, व्हिडिओ कॉलमध्ये देखील तुम्ही फायनल करू शकता. आमची टीम आहे, तुम्हाला छान सर्व्हिस देईल. तुमची रिक्वायरमेंट सांगा, त्या हिशोबाने व्हिडिओ कॉलमध्ये देखील सेवा आपल्याकडून दिली जाते.
सही. आणि किती दिवसात होम डिलिव्हरी मिळते साधारण आपल्याकडनं?
4 ते 5 वर्किंग डेजमध्ये.
क्या बात आहे मंडळी, मग लवकरात लवकर खरेदी करू शकता. मंडळी, आत्ता जे दागिने तुम्ही बघितले ना कॉम्बो सेट मधले, त्याच्यामध्ये साधारण 4 ते 5 वेगवेगळ्या प्रकारचे दागिने मिळून तुम्हाला एक कॉम्बो सेट मिळू शकतोय. आणि ऑफकोर्स तुम्हाला जसं हवंय तसं कस्टमाइज करूनही मिळेल, जसं ताईने सांगितलं. पण एक महत्वाचा विषय आपला राहिला, इथे सुंदर गौरी सजून ठेवलेली आहे, पण नेमकं आमचं लक्ष आता ह्याच्याकडे गेलेलं आहे. सो त्यामुळे मला आता ह्या दागिन्यांबद्दल जाणून घ्यायचंय, कोणकोणते दागिने इथे परिधान केले गेलेत?
वज्रटीक आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर मंगळसूत्र आहे हे. हा लांब कोल्हापुरी साज आहे, हे एक वेगळा पॅटर्न आपण पाहू शकता. त्यानंतर हा शाही हार आहे, थोडा वेगळ्या प्रकारे घडवलेला. त्यानंतर बँगल्स आहेत गौरीच्या, तोडे, पिचोडी आणि झुमके पाहू शकता.
सुंदर,
साडी पिन आहे, नथ आहे.
तर मंडळी, मला आत्ता एक गोष्ट कळाली की इकडनं जेव्हा तुम्ही खरेदी करता तेव्हा ताईने मगाशी पण मेन्शन केलं की तुम्हाला काही पर्टिक्युलर अमाऊंटच्या खरेदीवरती गिफ्ट आहे. खरं तर एवढं रिझनेबल अमाऊंटमध्ये प्रोडक्ट्स मिळत आहेत, प्लस बोनस तुम्हाला गिफ्टही मिळणार आहे. पण माझी उत्सुकता होती की गिफ्टमध्ये नेमकं काय देत आहेत, म्हणून मी विचारलं की नेमकं काय आहे तुमचा क्रायटेरिया गिफ्टला घेऊन, तर मला सांग.
येस, हजारापासून पुढे आपल्याला गिफ्ट्स आहेत. हजाराच्या खरेदीवरती आम्ही डेंटल चेकअप जो आहे तो फ्री देतोय. हे आतापर्यंत कोणी केलं नसेल, आम्ही देखील पहिली वेळ करतोय. आपण स्वतःच्या तब्येतीला गृहीत धरत असतो, त्यामुळे स्वतःकडे एक कटाक्ष म्हणून स्पेशली हजाराच्या खरेदीवरती डेंटल चेकअप फ्री आहे.
वाव,
त्यानंतर 2500च्या खरेदीवरती हा डायमंड ब्रेसलेट जे आहे ते फ्री देतोय. 5000च्या खरेदीवरती हा छानसा नेकलेस आहे, डायमंड नेकलेस, तो फ्री देतोय. आणि मला सांगा, आमच्या गौरीचा लुक तुम्हाला कसा वाटला? ज्वेलरी तर सुंदर आहेच, साडी कशी वाटली?
अगदीच.
10,000च्या खरेदीवरती अशीच सुंदरशी साडी जी आहे ती तुम्हाला फ्री येणार आहे.
वाह, म्हणजे मंडळी I think तुम्हाला जास्त वेळ वाया न घालवता लवकरात लवकर गौरीसाठी आणि गणपती बाप्पासाठी खरेदी नक्कीच धनश्री आर्ट्स ज्वेल्समधनं करायलाच हवी आहे. आणि thank you so much as usual, इतकं सुंदर माहिती दिली आहे आणि इतके सुंदर ऑप्शन्स आहेत, बजेट फ्रेंडली ऑप्शन्स आहेत आणि महत्त्वाचं गौरीला ज्या पद्धतीने सजवलंय ना, I think festive vibes आत्तापासून सुरू झालेत, नो डाऊट. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा गणेशोत्सवाच्या ॲडव्हान्समध्येच धनश्री आर्ट ज्वेल्स आणि ऐश्वर्या पेवाल ब्लॉग्सकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि आता येऊयात महत्त्वाच्या मुद्द्यावर, स्टोअर किती ते किती आपलं ओपन असतं?
येस, आमचे दोन शोरूम आहेत. बोरिवली वेस्ट बाभई नाका बोरिवली पश्चिम येथे एक शोरूम आहे आणि सेकंड ब्रांच आमची बोरिवली ईस्टला आहे, शांतिवन येथे. शांतिवनची ब्रांच आहे ती 10:30 ते रात्री 9:30 पर्यंत असते आणि बोरिवली बाभई नाक्याची ब्रांच ती सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत असते.
सही. आणि Monday to Sunday all days open आहोत आपण?
All days open, yes.
Great. तर मंडळी, ॲड्रेस पुन्हा एकदा सांगते, धनश्री आर्ट ज्वेल्स नेमकं आहे कुठे, तर बोरिवली वेस्टमध्ये एक्झॅक्टली कुठे, तर भाबई भाजी मार्केट आहे त्याच्या अगदी जवळ आहे, भावबंधन ही बिल्डिंग आहे, तिथे शॉप नंबर 5 आहे धनश्री आर्ट ज्वेल्स. दुसरा महत्त्वाचा लँडमार्क आहे वीर धवल कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या अगदी अपोजिटला बोरिवली वेस्टचं ब्रांच आहे, तिथे आम्ही हे सगळं कलेक्शन तुम्हाला दाखवलेलं आहे. असं सेम कलेक्शन तुम्हाला बोरिवली ईस्टच्या ब्रांचला सुद्धा बघायला मिळेल. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you for watching.